gondiyaमधनं एक ब्रेकिंग न्यूज येते. gondiyaमध्ये दहा लाख क्विंटल धान सहा महिन्यांपासून तसंच पडू नये. अवकाळी पावसामुळे धान खराब होण्याच्या मार्गावरती आहे. कमिशन वाढीवरनं सरकार आणि राईस मिलर्स यांचं भांडण सुरूच आहे.
एकोणीस हजार चारशे दहा पॉईंट ऐंशी एकूण खरेदी केलेला आपला धान्य आहे. अजूनपर्यंत आपला समजा अकरा महिन्यापासून आपण खरेदी केलेला आहे. अजूनपर्यंत आजपर्यंत आपली धानाची भरडाई जावक झालेली नाही आहे. त्याचा मोठ्या प्रमाणात आपल्या संस्थेला नुकसान होत आहे. अवकाळी पावसामुळे तेच आपला उघड्यावर असलेला धान्यसाठा हा खराब होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. अवकाळी पावसामुळे आपल्याला जसे गोडाऊन वगैरे पाहिजेत होते ते आहेत नाही, त्या कारणामुळे आपलं धान्य अजून जास्तीत जास्त खराब होण्याची शक्यता आहे. अंकुर येतात मग पाव अवकाळी पावसामुळे. लवकरात लवकर आमच्या भरडाईला जावक सुरुवात करावी अशी आमची शासनाला विनंती आहे.
तर मागच्या सहा महिन्यापासून दहा लाख क्विंटल धान हे gondiyaमध्ये तसंच पडू नये आणि अवकाळी पावसामुळे आता हे धान खराब होण्याच्या मार्गावर आहे.